अरे एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या अजितदादाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. धनंजय मुंडे पाठीशी घालणार आहे, त्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या मराठा म्हणून अजित शिंदे अजितदादाचं लाज वाटतं ना, त्याचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. मराठा एकनाथ शिंदेचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
संस्कृत महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं, जर माझ्या बहुजनांच्या जर अंगाला हात किंवा केसाला हात लागला तर काय होईल? अशी परिस्थिती असताना आज बीड जिल्ह्यात पूर्ण हे पोलीस कर्मचारी असतील, महसूल कर्मचारी असतील, निर्लज्जपणे दुर्लक्ष करून या संतोष देशमुखवर हत्या होत असताना, व्हिडिओ व्हायरल होत असताना, त्याला किडनॅप करत असताना ह्या महाराष्ट्र शासनाची जे मंडळी आहे त्यांनी डोळे झाकपणा केलेला आहे. तरी ही धनंजय मुंडे यांचा जिल्ह्यात एक असा दरारा निर्माण झालेला, काय करल ते मी करल. परळी शहरातले दोनशे व्यापारी परळी शहर सोडून गेलेले आहेत, अनेक स्थलांतर करण्याच्या मार्गावर आहेत. अशी जर दहशत माजत असेल महाराष्ट्रात आणि अशी जर गुन्हेगारी प्रवृत्तीची जर माणसं पाठीशी घालत असेल शासन, तर या शासनाचा जाहीर निषेध करून, या महायुती सरकारचा जाहीर निषेध करून बोंबाबोंब आंदोलन हे असंच चालू राहील. आणि येत्या काळात जर नाही शासनानं कठोर कारवाई आणि फाशीची शिक्षा जर नाही दिली या गुंडांना, तर येत्या आठ दिवसात आम्ही गनिमी काव्याने आम्ही आंदोलन करून आम्ही गुन्हेगाराला कठोर शासन करण्यास भाग पाडू, एवढं बोलतो.